महाराष्ट्रात आता देशी गायींची ओळख राज्यमाता गोमाता अशी असेल भारतीय संस्कृती जपणाऱ्या देवाभाऊंच्या महायुती सरकारने हा निर्णय घेतला या संबंधीचा शासकीय अध्यादेश नुकताच जारी करण्यात आला आहे महाराष्ट्रात देशी गायीच्या संख्येत वाढ करून त्यांचं संवर्धन करण्याच्या दृष्टीने देशी गायींच्या पालन पोषणासाठी पशुपालकांना प्रेरित करण्यासाठी हा महत्वाचा निर्णय घेण्यात आला आहे राज्यात देशी गायींच्या संवर्धनासाठी प्रतिगाय प्रतिदिन पन्नास रुपये अनुदान देण्यात येईल गोशाळांना अत्यल्प उत्पन्न आणि त्यांच्या मदतीसाठी हा निर्णय घेण्यात आला त्या देशी गाईचं संवर्धन झालं पाहिजे म्हणून हा दर्जा देण्यात आलेला आहे आणि एवढंच नाही तर ज्या ठिकाणी पांजरपोळा आहे ज्या ठिकाणी व्यवस्था आहे अशा ठिकाणी देशी गाईच्या चाऱ्याकरता मदत करण्याचा निर्णय देखील राज्य सरकारने अंमलबजावणी पद्धतीने केली जाणार आहे यासाठी राज्यातील प्रत्येक गोशाळा पडताळणी समिती असेल या निर्णयामुळे गोमातेचं रक्षण होणार आहे गायीला गोमातेचा दर्जा देण्याची प्रलंबित मागणी मायुती सरकारनं पूर्ण केल्याने हिंदुत्ववादी संघटनांनी मायुती सरकारचे आभार मानले आहेत